श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो आयुष्यात तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला चिडवतो तु, कधी तुमच्या कामात काढतो कधी पब्लिक मध्ये तुमचा अपमान करतो किंवा असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य खचवत राहतो सतत एक नकारात्मक ऊर्जा तुमच्या भोवती फिरत राहते तुम्ही एखादं नवीन काम सुरू करता एखादं स्वप्न पाहता की लगेच कोणीतरी येतं तु, आणि तुमच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं करत तुमच्या मनात चलबिचल सुरू होते तुम्हाला वाटतं बॅग घे रिझाईन कर आणि या नरकातून बाहेर पड रोज सगळे उठल्यावर याच विचारांनी तुमचं मन भरून जात कामाच्या ठिकाणी कुटुंबात किंवा सोशल वर्क सर्कल मध्ये अशी टेन्शन देणारी लोक जवळपास प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात पण थांबा अशा परिस्थितीत तुम्ही भावनिक होऊन दिलेला कोणत्याही प्रतिसाद हा तुमचाच पराभव असतो अशा लोकांना तुम्ही जोपर्यंत प्रत्युत्तर देत नाही त्यांच्या पातळीवर उतरून वाद घालत नाही तोपर्यंत ते यशस्वी होत नाहीत तुम्ही रागाल चिडचिड चिडचिडाल किंवा दुःखाला जागा दिली की त्याच्या गेम यशस्वी होतो म्हणूनच आज आपण बोलणार आहोत अशा एक जबरदस्त धोरणाबद्दल ज्यामुळे तुम्ही टेन्शन देणाऱ्या लोकांचं न बोलता गेम ऑफर करू शकता हे धोरण आहे शांतता शांत राहणे म्हणजे कमकुत असणे नाही तर शक्तिशाली असणे आहे शांतता ही बदला घेण्याची सर्वात धारदार आणि प्रभावी पद्धत आहे शांत राहून विचार करा आणि लोकां या लोकांचा बदला शांतपणे घ्या शांत राहून तुम्ही त्या व्यक्तीला शॉक द्या जो सतत तुम्हाला चिरवत आहे आणि मग तो स्वतः शांत होऊन जाईल या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहोत असे दहा बद जबरदस्त उपाय जे आपण वापरून तुम्ही टेन्शन देणाऱ्यांना न बोलता धडा शिकवाल हे उपाय फक्त मोठे यशस्वी लोकच वापरतात सामान्य लोकांना त्याबद्दल कल्पना नसते चला तर मग सुरू करूया आणि आपला सर्वांना पहिला सर्वात मूलभूत आणि सर्वात महत्वाचा उपाय आहे एक नंबर यश हा सर्वोत्तम बदला आहे जे लोक तुम्हाला टेन्शन देतात तुमचं मनोधैर्य दे तोडतात ते फक्त एकाच गोष्टींसाठी झगडत असतात था, तुम्हाला थांबवण्यासाठी ते तुमच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह टाकतील तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं लक्ष ठेवा जे तुम्हाला तोड पाहतात ते तुमच्या यशाने सर्वा तो सर्वात जास्त तोडले जातात तुमचं काम तुमचा प्रयत्न तुमची शिस्त आणि तुमची चिकाटी हे तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे कल्पना करा एखादा गरुड आकाशात झेप घेतोय आणि खालच कावड्याच टोकल त्याच्यावर कुरघोडी करते अशा वेळी गरुड काय करेल तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही परंतु आकाशात आणखी उंच भरारे घेईल तसंच तुमचं हे असावं टेन्शन देणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखराकडे घेऊन जा तुमचं उंच जाणं हेच त्यांच्या खाली राहण्याचं कारण बनेल त्यांना उत्तर देण्यासाठी शब्द नाही तर तुमची परिस्थिती बोलली पाहिजे श्वाक द्या कधी कधी उत्तर न देणं हे सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर जेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक दिवचत टोचत आणि तुमचं संतुलन ढासळव राहायचा प्रयत्न करत तेव्हा त्यांना ते वाटत कि तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्या वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत हसून उत्तर आणि आपल्या मार्गावर राहिला तर ते अक्षरशः आदरतात मराठीमध्ये एक मन आहे गाढवावर नाराज होऊन शिव ओरडत नाही कारण सिंह माहिती असत कि त्याची ताकद ओरडणत नाही शांततेत आणि एकाग्रतेत आहे त्याला घाडव काय करत याने काही फरक पडत नाही कारण त्याचे लक्ष वेगळे असते तसंच तुमचंही असावे जे लोक तुमच्यावर टीका करतील तुम्हाला दुखवतात त्यांच्याकडे वे, त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा शांतता त्यांना चेनेत बेचेन करेल नंबर तीन स्वतःचं मूल्य समजून घ्या त्यांच्या लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांच्या तुमच्या मनात जागा देता तुमच्या मनात तर त्यांचे म्हणणं त्याने केलेली टीका किंवा के त्याचं वागणं महत्वाचं वाटू वाट वाट वाग लागलं तर ते लोक हळूहळू हो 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 तुमचा आत्मभान आत्मविश्वास आणि निर्णय शक्ती खाऊ लागतात पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत की बोलण्याचं मोल आपोआप कमी सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का नाही ना कारण त्यांचं मूल्य स्थिर असतं तसंच कोणी कुन कितीही टीका केली अपमान केला किंवा के दुर्लक्ष केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही स्वतःच्या नाही तुमच्या क्षमता आणि कर्तृत्वाची जाणीव तुम्हाला असेल जर बाहेरच्या आवाजाकडे तुम्ही लक्ष देणार नाही नंबर कृतीतून उत्तर द्या शब्दातून नाही एखाद्या सहकारी तुमचं योगदान कमी लेखतय तुमच्या वेळ ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चपखल उत्तर द्यावं पण खरं खेळाडूंचं उत्तर वादात नाही तर कामगिरीत असते कृतीतून दिलेले उत्तर हे कायम लक्षात राहत शब्द विसरले जातात समजा तुमच्या सहकारी तुमच्या प्रस्तावाला हसून तुम्ही त्यावर प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळात मेहनत घेता रिसर्च करता तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि तुमच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडत तेव्हा त्या ते माणसाला बोलण्याला जागा शिल्लक राहत नाही शब्दातून वाद घालतो पण कृतीतून आपण आपली लायकी सिद्ध करतो एक वेळ अशी येते की ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात नंबर पाच मानसिक सोशल डिस्टन्सिंग आजकाल आपण सोशल डिस्टन्सिंग बहुत शारीरिक व्याधींपासून पासून बचाव करण्यासाठी पाळतो पण आजार फक्त शारीरिक नसतात काही लोक मानसिक विष पसरवतात अशा लोकांच्या नकारात्मक विचारामुळे अपमान वागणुकीमुळे आणि सतत टीकेमुळे मानसिक अंतर ठेवा हीच खरी मानसिक स्वच्छता आहे आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून अंतर ठेवावं लागतं त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःच वातावरण स्वच्छ ठेवा हे मानसिक सोशल डिस्टन्सिंग हे स्वतःवर प्रेम करण्यासाठी एक सुंदर प्रक्रिया आहे त्यांच्याशी आवश्यक तेवढंच बोला भावनिक गुंतवणूक कमी करा आणि त्यांच्या सहा विनोदाचा उपयोग करा प्रत्येक वेळेस तणाव टोमणे किंवा अपमान याला रागाने किंवा मौनाने उत्तर देणं गरजेचं नसतं कधी कधी हसून उत्तर देणं हे शहाणपणाच ठरतोय विनोद हे सर्वात जास्त शांत आणि प्रभावी शुसरा जेव्हा कोणी तुम्हाला दिवस तेव्हा तुम्ही जर त्या गोष्टीला हसून हलकेपणाने घेतला आणि एक विनोदी टिप्पणीने त्यांची टीका पसरवली तर त्यांचा हेतू सफल होत नाही विनोदामुळे मोर्चाचा राग शांत होतो आणि तुमचा ताण कमी होतो विनोद बुद्धी हा तुमच्या आत्मविश्वासाचा पुरावा असतो नंबर सात तुमचे ताक तुमचा आत्मसंयम टेन्शन देणारे लोकांना असं वाटतं की तुम्ही रागावला भांडण कराल जर पण तुम्ही आत्मसंयम ठेवला तर तुम्हाला हळूहळू हो भांडणास रसही राहणार नाही तुम्ही जर शांत राहिलात आत्मसंयम ठेवला तर काय रस्त्यानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो सहज करणं म्हणजे कमजोरी नाही ती तीच वेळ आहे जेथे खऱ्या ताकदीची परीक्षा होते वादात उरी घेणं सोपं असतं पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या योधाच लक्षण करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांची ती परवानगी देत नाही तुमची ऊर्जा वाद घालण्यात वाया न घालवता ते आत्मसंयमात रूपांतरित करा नंबर आठ योग्य वेळी वे समर्पक उत्तर दे जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो पण जर तुम्ही योग्य वेळ योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर फक्त प्रभावी नाही तर एका मध्ये तुम्ही नाहीतरी सुद्धा ना देता काही दिवस स्वतःच्या कामामध्ये सुधारणा केली आणि पुढील प्रेझेंटेशन मध्ये जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडत तेव्हा तुम्ही शांतपणाने म्हणाल तीच आयडिया मी मागच्या वेळेस सुचवली होती इतकं म्हणलं पुरेपूर पुरे ठरतं तुमचं उत्तर एवढं प्रभावी सौख्या हो समोरच्याला पुढील वेळेस बोलणे आधी शंभर वेळा विचार करावा लागेल वेळेवर साधलेला एकच शब्द हजार शब्दांच्या वादापेक्षा अधिक प्रभावी असतो नंबर नऊ स्वतःमध्ये गुंतवणूक गुंतवा दुसऱ्यांमध्ये नाही टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहतात ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकवतात ज्यामुळे तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर होता पण तुम्ही जर त्यांच्यावर लक्ष देता स्वतःच्या ग्रोथ वर काम केलं तर त्यांचं अस्तित्व टीक वाटायला लागत एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार उचललं तर तुम्ही त्याच्या प्रत्युत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचत योगा हो आणि कामासाठी दिला तर सहा महिन्यात तुमची पर्सनालिटी बदलेल आता तो व्यक्ती त्या जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पलीकडे गेला आहात अशा वेळी त्याला दर शिकवण्यासाठी वेगळं काही करण्याची गरज नसते स्वतःमध्ये केलेली गुंतवणूक हाच त्यांचा दिलेला सर्वात मोठा धडा आहे आणि शेवट उपाय नंबर दहा वेळच दाखवेल तुमचं मूल्य कधी कधी नाही काहीच बोलायचं नसतं फक्त वेळेला बोलू द्या जो आज तुमच्यावर असतोय तो उद्या तुमचं उदाहरण काळात शाहरुख खान मुंबईत प्रगश करत असताना अनेकांनी त्याला नाकारलं अभिनेतेसारखं रूप नाही एक्सप्रेशन नाही कोण पाहणार याची चित्रपट अशा टीका झाल्या पण काही न बोलता तो फक्त काम करत राहिला ज्यावेळी त्याची त्याला नाकारलं त्यांचे ते ते कौतुक करतात आणि उदाहरण देतात काही लढा या शब्दाने जिंकता येत नाहीत त्या वेळेने जिंकून धाकावे लागतात जे आज तुमच्यावर असतात उपास करतात तेच उद्या तुमचं कौतुक करतील तुमचं मन तुमचा संयम आणि तुमचं यश हेच टेन्शन देणाऱ्यांसाठी सगळ्यात मोठा धडा ठरेल मित्रांनो एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा माणूस कधीही शब्दांनी मोठा होत नाही तर त्याच्या कृतीतून मान बनतो तुम्ही शांत राहून जेव्हा त्यांच्या नाकत्नतेला दुर्लक्षित करता आणि फक्त स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करता तेव्हा त्या ते लोकांचा हेतू आपोआप संपवून जातो तुमचा संयम तुमची वाढ हीच तुमच्या जीवनातील सर्वात मोठी शक्ती आहे दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत आहोत तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जाऊ दे तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होवत तुम्हाला सुख समृद्धी लाभ ही ईश्वरचरणी पारताना काळजी स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद